लेडीज क्लब धाराशिवने सलग सहा दिवस आयोजित केलेल्या हिरकणी महोत्सवाला धाराशिवकरांनी प्रचंड प्रतिसाद दिला. एकशे एकसष्ट विविध स्टॉलच्या माध्यमातून सुरू असलेल्या या महोत्सवाला धाराशिवकर भरभरून प्रतिसाद देत असल्यामुळे या स्टॉल धारकांमध्येही कमालीचा उत्साह दिसून आला. दररोज संध्याकाळी आयोजित केलेले सांस्कृतिक कार्यक्रमांनाही भरभरून प्रतिसाद मिळत होता. महोत्सवाच्या पाचव्या दिवसाचे आकर्षण म्हणजे सादर झालेले गीतरामायण नृत्याविष्कार हा कार्यक्रम. संपूर्ण देश अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनाची आतुरतेने वाट पाहत असताना लेडीज क्लब धाराशिवने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला प्रेक्षक रसिकांनी अलोट गर्दी केली होती. सर्वप्रथम लेडीज क्लबच्या अध्यक्षा सौ Arachanatai Patil यांच्या हस्ते तुळजाभवानीची आरती करण्यात आली. यावेळी संपूर्ण लेडीज क्लब दिव्यांची आरास आणि फुलांच्या माळांनी सुशोभित करण्यात आले होते. यावेळी जिल्ह्याचे नेते आणि तुळजापूरचे आमदार Rana Jagjitsingh Patil यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले आणि सलग सहा दिवस लेडीज क्लबने आयोजित केलेल्या कार्यक्रमात Rana Jagjitsingh Patil यांनी प्रोत्साहन देऊन महत्त्वाची भूमिका बजावल्याबद्दल त्यांचा लेडीज क्लबच्या वतीने सत्कार करण्यात आला. ग दी माडगुळकर यांच्या सुमधुर संगीतावर सुधीर फडके यांच्या आवाजातील सादर केलेल्या गीतरामायण नृत्य आविष्काराने संपूर्ण धाराशिवकरांची मने जिंकून घेतली. रामायणातील एक एक भावस्पर्शी प्रसंग सर्व रसिक तन्मयतेने पाहत होते. एक अजरामर कलाकृती लेडीज क्लबच्या माध्यमातून पाहायला मिळाल्यामुळे अनेकांनी आनंद व्यक्त केला. या नृत्य आविष्कारात प्रमुख भूमिका सादर करणारे कलाकार आणि गीतरामायणाच्या दिग्दर्शिका सोनिया परचुरे यांचा आमदार Rana Jagjitsingh Patil आणि लेडीज क्लबच्या अध्यक्षा सौ Arachanatai Patil यांच्या हस्ते प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती देऊन सन्मान करण्यात आला. सर्व उपस्थित महिलांनाही यावेळी श्री रामचंद्रांची मूर्ती आणि आई तुळजाभवानी मातेची विविध रूपे असलेली दिनदर्शिका भेट म्हणून देण्यात आली. लेडीज क्लब आयोजित हिरकणी महोत्सवाच्या माध्यमातून अनेकींना व्यासपीठ मिळाल्यामुळे त्यांनी आपल्या उद्योगामध्ये प्रगती करावी, त्यांचे यश पाहून आपल्याला नक्कीच आनंद होईल, असे सौ Arachanatai Patil यावेळी बोलताना म्हणाल्या.